News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. अवैधरित्या गावठी कट्टा बाळगणाऱ्या आरोपीला जेरबंद करण्याची कारवाई ahmednagar स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. मिळालेल्या संपूर्ण माहितीनुसार आरोपी सुरेश दत्तात्रय कोकाटे हा विनापरवाना बेकायदेशीर गावठी कट्टा बाळगत असून तो त्याच्या राहत्या घरी असल्याची गुप्त माहिती पथकाला मिळाली असता या पथकानं चिचोंडी पाटील गावामध्ये जाऊन छापा टाकला असता हा आरोपी तिथे सापडला. तर अंगझडतीतून त्याच्या कमरेला खोचलेला 30,000 रुपये किमतीचा पिस्टल, 2,000 किमतीचं मॅगझिनमध्ये 2,000 किमतीचे जिवंत काडतुसं असा एकूण 32,000 किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. तर या आरोपी विरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपत भोसले यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 ghadamodi.